बघण्यासाठी ती मग चला मुलींना पण आवडतं असं बघायला ती. आणि आम्ही कधी
आहे मला प्रतिसाद खूप छान भेटला काल.
त्यांचा द्विगुणित करण्याचं काम आपण धाराशिव जिल्ह्यातील जनतेने करावं आणि
ना एक वाव मिळावा आणि ते वाव मिळत असताना
आहेत का ते? हाताने बनवले?
हो, हातानेच बनवलेलं.
असं पुढे दाखवा थोडं. ठीक आहे.
हां, धाराशिवमध्ये.
बरं, प्रतिसाद कसा मिळतो होता?
छान आहे. मी फर्स्ट टाइमच टाकलं स्टॉल तिथं.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
उपळा.
उपळेहून आले?
हां.
बरं, उपळेहून दिली का?
सर, ऑफर तर व्यवस्थित लावलेली आहे. मी 300 किलोमीटरवरून आलेलो आहे, त्या हिशोबाने मी रेटसुद्धा लावलेला आहे.
बरं, काय काय बनवता तुम्ही?
पापड, सर्व प्रकारचे बॅगा.
हां? किती किती देणार ऑफर?
40 रुपयाला.
अरे <laughs> बरं, हे सगळं तुम्ही वातावरण
छान केलं, मस्त एकदम. उस्मानाबादच्या लोकांना, बचत गटांना एक थोडंसं एक प्लॅटफॉर्म दिला.
माझा मुलगा शाहूला शिकायला आहे. मी इथलीच आहे, ठाकरे इथलं आडनाव आहे माझं माहेरचं. मी
खोबऱ्याची चटणी, असे वेगवेगळ्या प्रकारचे चटण्या आहेत.
हे बघितल्यावर आमच्या तोंडाला पाणी सुटायला लागलं बघा, इतकं भारी. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता जे उभा आहे ते ठिकाण आहे लेडीज क्लब. या ठिकाणी आता 2024 हिरकणी महोत्सव आहे आणि या हिरकणी महोत्सवामध्ये वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. इथं नागरिकाची सुद्धा गर्दी झालेली आहे. स्टॉल वेगवेगळे आहेत. नेमकं कशासाठी स्टॉल लावलेले आहेत आणि नेमकं कसा हिरकणी महोत्सव साजरा होत आहे. आज दुसरा दिवस आहे, इथं भरगच्च कार्यक्रम होणार आहेत आणि हा जो उपक्रम आहे हा लेडीज क्लबच्या अध्यक्षा आर्चनाताई पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जातो आहे. आता 2024चं जे हिरकणी महोत्सव आहे, या हिरकणी महोत्सवामध्ये कसे स्टॉल लागलेत आणि कोणत्या गावचे ग्राहक आलेत, नेमकं इथं काय उपलब्ध आहे, काय काय लावलेलं आहे, कशाचे स्टॉल लावलेले आहेत इथं, आपण थेट त्या स्टॉलवाल्याच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आणि नागरिकसुद्धा आलेत, ग्राहक आलेत, काही महिला आलेत इथं, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथं आता स्टॉल लागलेले आहेत आणि कशाचे स्टॉल आहेत, नेमकं काय खरेदी करतात, इथं महिला पण आलेले आहेत. आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत त्यांच्या. कुठून आले मावशी?
आम्ही चिकुंद्रा.
काय नाव आहे तुमचं?
पूर्ण नाव सांगायचं?
हां, मग पूर्ण सांगा की. मग कसं सांगताय?
मीनाबाई विश्वनाथ मोठे.
बरं, गाव?
चिकुंद्रा.
बरं, आता इथे तुम्ही आतमध्ये आलात, ही दुकानं वगैरे कसे वाटतात लागलेली?
हो, मस्त वाटते.
कोणी लावलं हे सगळं?
हे गटाने.
हां, बचत गटाचे आहेत ना सगळे?
बचत.
कोणी लावलं पण एकत्रित कोणी केलं ते?
अर्चनाताईने.
बरं, होय. मावशी
लावा, मला येत नाही.
इथं स्टॉल लावले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
पाकिजा मोहम्मद रफी शेख. मी कनगऱ्याची राहणार आहे. तालुका जिल्हा माझा धाराशिवचा आहे. मला ताईंनी कल्पना दिली होती की अर्चना ताईने मला कल्पना दिली आणि त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शनामुळे मी आज इथं स्टॉल पण लावला आहे आणि माझी खूप चांगल्या प्रकारे विक्री पण चालू आहे.
कोणत्या ताईंनी? अच्छा, कशाचा स्टॉल आहे तुमचा?
माझा हा चोळीच्या खणापासूनचे मी ड्रेस, साड्या, परत महिलांसाठी पेटीकोट वगैरे सगळं बनवते.
अच्छा, हे छोट्या मुलांचं पण खूप भारी आहे बरं काय बघा.
कपड्याचं स्टॉल आहे हे, घरी तयार केले?
हो, हे आमच्या महिला आहेत, आमच्या महिला आहेत सगळ्या.
हां,
आम्ही 15 जण महिला आहेत. एकत्रित येऊन आम्ही NPK producer group हा उमेदचा आमचा उत्पादक गट तयार केलेला आहे. ते महिला सगळे हे उत्पादन करतात. हे महिला आम्ही कपडा होलसेलमध्ये खरेदी करतो आणि सगळ्या महिला मिळून शिवतात.
अच्छा, अर्चना ते पाटलाचा हा जो उपक्रम आहे त्याबद्दल काय वाटतं?
खूप छान उपक्रम आहे. ज्या महिलांना असं काही पण करायचं असतं, पण महिलांना काय वाटतं की मार्केट नाही, पण ताईच्या ह्या छोट्याशा का होईना पण प्रयत्नामुळे खूप मोठं मार्केट महिलांसाठी उपलब्ध झालेलं आहे.
अच्छा, हां, कुठून आले तुम्ही?
चिकुंद्रा.
काय बघितले आता? काय काय कशाचे दुकान आहेत?
खायचे आहेत, वस्तू आहेत, बॅगा आहेत, सगळं.
खाल्लं का नाही काय मग?
हा, खाल्लं ना.
ताव मारला काय की?
<laughs> खाल्लं खाल्लं.
<laughs> काय खाल्लं?
भजी, वडापाव खाल्ले, वडा खाल्ला, भजी खाल्ले.
हां हां, काय खाल्लं?
वडा.
होय, आणखीन काय?
हो. भजी बी खाल्ले.
होय, अरे वा, <laughs> भारी झालं मग.
हा. <laughs> खूप खूप चिकुंद्रा.
कुठून आला तुम्ही?
सगळ्या महिला चिकुंद्रा.
अलीकडे घ्या. हो, चिकून काय गेले, काय घेतलं?
काय नाही, अजून करायचा खरेदी, करायचा खरेदी बघूला आला.
हां, होय, काय नाव आहे तुमचं?
सुरेखा.
बरं बरं बरं, एक मिनिट इकडे उभं राहा थोडं.
हां.
दुकानदार आहेत आणखीन काय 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 सांगाल ताई, काय नाव तुमचं?
मी मनीषा खंडे, राहणार धाराशिव इथलेच.
बरं, कुठले आहेत प्रॉपर? बरं, तर
माझ्याकडं गव्हाच्या पिठाचे बिस्किट आहेत बनवलेले आणि ज्वेलरी आहे.
बरं, कसं वाटतं एकंदरीत उपक्रम हा अर्चनाताई पाटलांचा?
हां, छान. अर्चना त्यांनी छान उपक्रम केला आहे. माझा दरवर्षी स्टॉल असतो बचत गटातर्फे आणि छान एकदम म्हणजे विक्री होते.
बरं,
हां.
आता किती वर्ष आहे तुमचं इथं?
मला दरवर्षी, मला जेव्हा हिरकणी महोत्सव चालू झाला, अर्चना त्यांनी केला, तेव्हापासून माझा पहिल्या वर्षापासून स्टॉल आहे.
बघा, हिरकणी महोत्सव ज्यावेळेसपासून सुरुवात करण्यात आलेली आहे त्यावेळेसपासून इथे येता येता स्टॉल लावतात. त्यांचा बांगड्याचा स्टॉल आहे. आणि काय आणखीन काय म्हणले?
मला म्हणजे अर्चना त्यांनी 2 वेळा हिरकणी पुरस्कार पण दिलेला आहे उत्कृष्ट विक्री केल्याबद्दल म्हणून.
बरं, ग्राहकाचा प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला?
2 वेळेस हिरकणी. एकदम छान मिळतं, एकदम छान.
अच्छा, इकडे काही आणखीन काही ग्राहक आलेले आहेत, तिकडे जाऊया आपण थेट. काय मुली पण आहेत इथं, बघूया नेमकं कसं आहे. चालू ठेवा कॅमेरा. इथं मुली पण आहेत काही. काय नाव काय तुझं?
माझं प्रगती माशाळकर.
बरं,
मी लातूरवरून आले. सध्या इथं चालू असलेला जो काही हिरकणी उत्सव आहे ना, त्या उत्सवामध्ये बरेच काही शॉप लागलेले आहेत. वेगवेगळे प्रकारचे शॉप लागलेले आहेत आणि हे
काय बघितलंस तू इथं, कशाचे शॉप होतं?
वेगवेगळे म्हणजे क्लॉथ्सचे आहेत, नंतर आणखीन म्हणजे हर्बलचे वगैरे आहेत खूप वेळ.
तुला काय वाटलं हे एकंदरीत उपक्रम पाहिल्यानंतर, असं हे दुकानं हे ते बघितलं, काय वाटलं?
आता
काय खरेदी केलंस?
हां, मी केले ना. आता संक्रांत आली आहे जवळपास, त्यामुळे आम्ही मेहंदी कोन वगैरे काही खरेदी केलेली आहे.
कुठं शाळेला इथं आहे का तू?
हां, इथं मी RP कॉलेजला आहे.
बरं बरं, लातूरचे, प्रॉपर लातूरचे आहे का?
प्रॉपर लातूरचे.
बरं बरं, इथं काय दुकानदार पण आहेत, काय सांगाल, कशाचं दुकान लावलं तुम्ही?
बंजारा ड्रेस.
बरं, किती वर्षापासून करताय?
2-3 वर्ष झालं.
बरं, कसा प्रतिसाद कसा मिळतो लोकांचा इथं?
चांगला मिळतो आहे.
बरं,
हो.
विक्री व्यवस्थित होते?
हो, व्यवस्थित होते.
बरं. आणखीन काही स्टॉल आहेत, काही ग्राहक आहेत, पुढे जाऊया आपण, त्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ. मी तुम्हाला सर्व दाखवतो इथं कशाचे स्टॉल आहेत, कुठून ग्राहक आलेले आहेत, महिला, मुली, पुरुष जे काही आहे तिथं आलेले ग्राहक, दुकानदार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. आणखीन इथं काही दुकानं लागलेली आहेत ते बघूया आपण. इथं मुली पण आहेत, थांबलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव तुझं?
वैष्णवी पद्माकर ढवळे.
बरं, कुठून आली तू?
बरमगाव इथून.
बरं, इथं काय पाहिलं तू आता आल्यानंतर?
काय नाही, महिलांसाठी ज्वेलरीचे दुकान आहे तिथे. अर्चनाताईनं खूप मस्त इथं प्रोग्राम केलेला आहे आणि देवीचं मंदिर, देवीचं सजावटसारखं रांगोळी काढलेली आहे. अजून खूप काही अर्चनाताईनं केलेलं आहे आणि असाच प्रतिसाद दिला तर अजून खूप काही अर्चनाताई महिलांसाठी करतील. महिलांना अपेक्षित असणाऱ्या वस्तू ती देतील.
बरं, आता काय घेतलं तू मग, खरेदी काय केलं?
आम्ही काय नाही अजून, आता तर आलोत आम्ही.
फक्त बघत फिरायला लागलो का आता?
हां, आताच.
होय, तू काय नाव तुझं?
घोटे अस्मिता संताजी. आम्ही बरमगाव इथून आलेलो आहेत. घरच्यांची परमिशन असे उत्तम कार्यक्रमासाठी घरचे नेहमीच परवानगी देतात. आम्ही नेहमीच इथं येतो. ह्या ठिकाणी महिलांसाठी खूप उत्तम ही योजना केलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही इथं नेहमी येतो असं.
फोटो बिटो काढला का तिथं?
हां, काढला ना, काढला काढला आताच.
हो, काढला.
सेल्फी काढत होता का?
हां.
होय, तुझं काय नाव आहे?
घोडके प्रणाली फुलचंद. मी बरमगाव इथे राहते. इथं काय तुम्हाला बोल, देवीचे दर्शन आता कीर्तन आहे म्हणून आलो होतो आम्ही.
देवीचे दर्शन.
आणि कीर्तन आहे, मग आम्ही नंतर इथं स्टॉल लागले ते बघायला आलो नंतर.
संध्याकाळी आज होय, तुझं काय नाव आहे?
माझं घोडके साक्षी प्रल्हाद नाव आहे. मी बरमगाव येथून आले. इथं
सगळे बरं म्हणूनच आला का तुम्ही?
इथे अर्चनाताई पाटील यांनी खूप काही छान केलेलं आहे आणि स्टेज पण भारी सजवले. आम्हाला स्टेज आणि रांगोळी खूप आवडली.
होय, काय बघितलंस तू इथं दुकान वगैरे कुठले बघितलंस?
महिलांसाठी ज्वेलरी आहे, घरात लागणाऱ्या वस्तूंचे पदार्थ पण आहेत.
काय?
मोहरी, मसाले.
नैसर्गिक पदार्थ.
हां.
कितीला शाळेला?
दहावी.
बरं, तू?
दहावी.
आम्ही सगळ्या दहावीला.
सगळे दहावीतलेच आहेत का तुम्ही? मग खरं सांगा बरं, काय विचार केला, काय खरेदी करायचं आता?
नाही, आणखीन आता 15 मिनिट झाले आम्हाला इथे येऊन, तर
आज का आम्ही बघ
होय,
आम्ही तितकं
मग घरातून तुम्ही विचार करून आला असाल ना काहीतरी खरेदी करा म्हणून?
नाही अजून असं काही डिसाईड करून आलं नव्हतं.
होय, तू काय
नाही काय केलं अजून.
तू
नाही.
काय बघितलंस तू परत पहिल्या सुरूला आल्यानंतर इथं मध्ये?
नाही आज काय, माझी मम्मी इथं आहे स्टॉलवर, I mean स्टॉलवर लागली, तिला ड्युटी आहे तिची.
बर.
मग तिथं बघ माझी मम्मी इथं आहे. मम्मी म्हणली चला म्हणली, अर्चनाताईनं खूप काही नवीन असं केलेलं आहे आपल्याला बघण्यासाठी ती. मग चला म्हणली, मुलींना पण आवडतं असं बघायला ती. आणि आम्ही कधी आलो ना उस्मानाबादला, पहिल्यांदाच आलो आम्ही आणि एकटं आलो तर अजून मम्मीसोबत पण आलं नाही.
तुम्ही मैत्रिणी आहेत की सोबत आता?
हां, मग तेच की.
होय. काय वाटतं बरं, भारी वाटायला का नाही?
हो, खूप छान वाटतं.
खेड्यातून आलो इकडं बाहेर,
हो,
खेड्यातून.
शहरात प्रथमच आला का तुम्ही?
हां, नाही, ह्याच्या अगोदर पण आलो
काहीच अगोदर आले होते कुठे?
पण असं एकटं असं आला.
आम्ही.
फ्रेंडसोबत असं फर्स्ट टाईम आला आम्ही असं एकत्र मिळून.
एकटं का आलं ना, घरचे असते दरवेळेस सोबत, ह्यावेळेस एकटा आला.
मग भारी वाटते का?
हां.
बघा इथं प्रतिक्रिया दाखवतो मी, ग्राहक जे आलेले आहेत तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतोय. आणखीन काही इथं पुढं जाऊया आपण, स्टॉल वेगवेगळे खूप काही आहे इथं बघण्यासारखं. मी सर्व तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचे व्हिडिओ दाखवणार आहे, प्रतिक्रिया दाखवणार आहे. पण हा जो हिरकणी महोत्सव आहे 2024चा, हा खूप सुंदर आहे आणि या वर्षीचा हिरकणी महोत्सव हा मोठा आहे. इथं खूप स्टॉल लागले आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी या. आपण आणखीन पुढे जाऊया. इथं आणखीन सुद्धा काही नागरिक आहेत. काय काय नाव आहे तुझं?
अल्फाज मिनाज पटेल, दुधगाव.
गाव? होय. काय घेतलं इथं तू आता?
काय खायला घेतले, खायला खरेदी केली.
खरेदी केली. काय काय खायलं? हो, काय सांगाल आता, फॅमिली घेऊन आला तुम्ही सोबत?
माझं नाव मिनाज निजाम पटेल, राहणार दुधगाव. स्वतः मी उपसरपंच आहे दुधगावचा. ह्या हिरकणी महोत्सव 2024 हा अतिशय जो उपक्रम ठेवला आहे की राणादादा तसेच अर्चनाताई यांनी जे आपल्या जिल्ह्यामध्ये की ज्याची बचत गट असतील, महिला मंडळ असतील किंवा जे छोटे छोटे उद्योजक असतील की त्यांना एक वाव मिळावा आणि ते वाव मिळत असताना की त्यांना मार्केटिंगची, त्याचप्रमाणे त्यांना एक व्यासपीठ हे मिळवून देण्याचं एक सगळ्यात चांगलं काम ह्या राणादादा आणि अर्चनाताईंनी केलं आहे. प्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
काय खरेदी काय केलं आता?
आता खरेदी करताना अनेक जे स्वयंसहाय्यता बचत गट आहेत त्यांच्या वतीनं अनेक स्टॉल लागलेले आहेत. त्या स्टॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जसं प्रोडक्शन आहेत, चटणी आहे, कपडे आहेत, मसाले आहेत, अनेक प्रकारचे खूप 170च्या आसपास इथे स्टॉल आहेत. त्यातून असं लक्षात येतं की खूप काहीतरी घेण्यासारखं आहे आणि खूप काही म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये होतं आहे, हे आनंदाची बाब आहे.
आणखीन काही नागरिक आहेत, काही दुकानदार आहेत, त्यांच्याकडे जाऊया आपण. स्टॉल कसे लागलेले आहेत आणि कशाचे स्टॉल आहेत आपण बघूया नेमकं. एक एक स्टॉल दाखवतो मी इथं, एक 4-5 स्टॉल बघू आपण इथं, जिथं हिरकणी महोत्सव सुरू आहे 2024, अर्चनाताई पाटलांना सुरू केला आहे. आणि ग्रामीण भागातील जे काही छोटे छोटे उद्योग आहेत इथं आता इथं स्टॉल लागलेले आहेत. 175 स्टॉल आहेत. सर्व स्टॉल आपण दाखवू शकत नाहीत, मात्र काही मोजके स्टॉल आहेत. आपण एक लाईन बघूया इथं. काय कशाचा फोटो आहे?
हा तिरुपती बालाजी 3D art आहे हे.
दाखवा बरं, कॅमेरा जवळून घ्या, थोडा जवळ दाखवा कॅमेरा यांचं. कसं आहे, लाईट पण आहे त्याच्यामध्ये.
बोर्ड LED light आहे, लावून लावून दाखवा लाईट. हां,
हे तुम्ही हातानं हँडमेड आहेत का ते? हातानं बनवलं आहे?
हो हँडमेड, हो हातानेच बनवलेला.
हां, बरं, असं पुढं दाखवा थोडं. ठीक आहे. बघा इथं यांनी हातानं तयार केले ते. काय म्हणायचं याला?
हे 3D art आहे.
3D art म्हणतात.
अच्छा हो.
तिरुपती बालाजी आहे आणि 3D art आहे.
बरं,
मी हँडमेड असं लहानपणापासूनच आवड असल्यामुळे वेगवेगळ्या वस्तू असं.
काय नाव काय तुमचं पूर्ण?
दीपाली पंडित. आर्ट झोन नावाची गॅलरी माझी, जिथे हँडमेड वस्तू जसं की हे रेझिन आर्ट आहे, खाली आहे ते, हे लिपन आर्टमध्ये येतं.
बरं, दाखवा, जवळून दाखवा,
विठ्ठलाची पण आहे इथं.
कॅमेरा दाखवा.
आणि मी फोकस केलं की आपलं ट्रेडिशनल आर्ट, जे की गाय वासरू, घरात गाय वासरू लावलेली चांगली आहे. आणि सध्या आता श्रीरामाची आपली प्रतिष्ठापना आहे अयोध्येमध्ये, तर हा बोर्ड प्रत्येक घरात लागावा यासाठी या उद्देशाने मी हा बोर्ड बनवला आहे जय श्रीरामचा. तर याच्यावर थोडंसं फोकस केले सध्या.
अच्छा, आता इथं आणखीन काही पुढं आहेत स्टॉल आहेत, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत सगळ्यांच्या. मॅडम, काय काय नाव आहे तुमचं?
कविता सुहास घेवारे.
स्टॉल लावले तुम्ही, पहिल्यांदाच लावले?
नाही नाही, सारखंच लावतो आम्ही.
बरं, काय वाटतं आता हिरकणी महोत्सव सुरू आहे, या वर्षीचा प्रतिसाद कसा आहे?
हां, खूप छान आहे.
बरं, प्रतिसाद चांगला मिळतोय. पुढंच जाऊया, स्टॉल आणखीन कशाचं लागलं इथं? खाली बसलेत काय? काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण अडसुळे.
कोणाचा स्टॉल आहे?
हे Rupamata milk and milk product company, Padoli.
होय, बरं, काय काय मिळतं इथं आता?
हे खवा भेटते, तूप भेटते, श्रीखंड, पनीर, लस्सी, CMBM तूप, लोणी आहे, CMचं लोणी आहे, हे गुळ पावडर आहे.
इथं बरं, कसा प्रतिसाद कसा आहे ग्राहकांचा?
हां, आहे बऱ्यापैकी.
बरं बरं, पुढं जाऊया आणखीन पुढं स्टॉल कशाचं आहे बघू आपण. बरेच पैकी इथं काय आहे, कशाचं आहे?
रांगोळीचं आहे.
बरं, काय साचे आहेत का रांगोळीचे? या ना,
हां, हे म्हणजे प्लायवूडची रांगोळी आहे, ह्याच्यामध्ये आपण कलर भरायचे, म्हणजे इमर्जन्सीमध्ये उपयोगी पडतात हे.
हे साचा तयार केला का त्याचा?
हो.
हे विकणार का तुम्ही?
हां, हे काय असं कलर भरला जातो.
हां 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 हां,
काय होतं की सणावारांना बायकांना वेळ भेटत नाही रांगोळी काढायला.
मग नंतर काढायचं ते.
काढून आपण यूज करू शकतो. आता हे जे आहे हे पूर्ण काढून आपण पॅकिंग करून ठेवू शकतो.
पुन्हा आणखीन दुसऱ्या रंगाचं भरू शकता का त्याच्यामध्ये?
हो, भरू शकतो.
होय, काय नाव तुमचं?
मनीषा कुलकर्णी.
बरं, कुठलेच आहेत का?
इथलेच आहे प्रॉपर हां, धाराशिवमध्ये.
बरं बरं, प्रतिसाद कसा मिळतो आता?
छान आहे. मी फर्स्ट टाइमच टाकलं स्टॉल तिथं.
अच्छा, होय.
हो.
हो, तुम्ही कसं आले तिथं? तुमचा स्टॉल आहे का?
असं नाही नाही, मी ह्यांना भेटायला आले.
बरं,
ह्यांचं छानसं स्टॉल आहे म्हणून ते भेटायला आले.
काय वाटतं एकंदरीत तिथं बघितलं ना स्टॉल वगैरे भरपूर आहे?
हो, खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. असं व्हायलाच पाहिजे वारंवार. आणि कसं महिलांना थोडंसं कॉन्फिडन्स येतो, सगळ्याच गोष्टी ते पुढे जातात.
अच्छा, बरं, पुढं बघूया अजून थोडे स्टॉल पाहूया आपण नेमकं कशाचे स्टॉल आहे तिथं.
खूप छान वाटलं.
काय इथं खरेदी करतात, मुली पण आलेल्या आहेत तिथं. कुठून आल्यात मुली? काय कुठून आले?
उस्मानाबाद.
होय, काय नाव आहे?
अपेक्षा.
बरं, काय वाटतं सगळं बघितल्यानंतर इथं तुम्हाला?
छान वाटतं.
छान वाटतं.
हां.
काय खरेदी केलं?
अंगठी घेत आहोत.
हो, काय नाव आहे तुमचं?
श्रुती.
काय घेतलं तो?
अंगठी.
होय, काय वाटतं बरं इथे सगळे स्टॉल वगैरे बघितले तुम्ही? किती वेळ झाला इथं आलात?
आता जस्टच इकडून आलो.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
उपळा.
उपळेहून आले?
हां.
बरं, उपळेहून आलेत, मुली खरेदी करतात. इथं काही आणखीन पण आहेत स्टॉल. इथं पण बांगड्याचं स्टॉल आहे. कशाचं आहे, काय आहे याच्यामध्ये?
आवळा कॅन्डी, इथं आवळा कॅन्डी आहे. आवळ्यापासून बनवलेल्या वस्तू आहेत का काही? बरं, काय नाव तुमचं?
मानव अडसूळ, इटकूरचा.
गाव?
इटकूर, कळंब तालुका.
कळंब तालुक्यातून आलेले आहे. तिथं आवळ्यापासून काही वस्तू बनवलेल्या आहेत. तिकडे पण आहे काही. काय आहे?
महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी.
महाबळेश्वर जवळून दाखवा इथं कॅमेरा. नाव काय तुमचं?
कुणाल जुनगरे.
बरं.
महाबळेश्वर, पुस्तकाचं गाव बिलार इथून आलेलो आहे मी. स्ट्रॉबेरी आणि बुशबेरी घेऊन आलेलो आहे.
बरं, विक्री व्हायला लागलं का कसं?
आताशी सुरुवात झाली आहे थोडी थोडी, आता घेऊन आलो आहे, आता बघू काय होईल ते.
काय भाव आहे, कसं असतं तिथं?
आता इथं तरी 120 रुपये पाव लावलेली आहे. हे 100 200 ग्रॅमचं पॅकेट 100ला आहे, पाव किलोचं 120ला आहे.
काय ऑफर वगैरे दिली का नाही?
सर, ऑफर तर व्यवस्थित लावलेली आहे. मी 300 किलोमीटरवरून आलेलो आहे, त्या हिशोबाने मी रेटसुद्धा लावलेला आहे.
बरं बरं बरं. पुढं पण आहे आणखीन इथं काही पुढं स्टॉल आहेत, आपण पुढं जाऊया. इथं कशाचे स्टॉल आहेत नेमकं काय, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत ग्राहकाच्या पण आणि दुकानदाराच्या पण. आपण आतमध्ये जाऊया. इथं नेमकं कशाचे स्टॉल आहेत, कशाचे खूप मोठे स्टॉल आहेत, 175 स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. आपण व्हिडिओ न एडिट करता आपण जाऊया एका दुकानामध्ये. काय मावशी, काय नाव आहे?
वर्षा वैद्य.
होय, कसं आहे गिराईक?
हां, बरं आहे ना. आज आता शनिवार रविवार आहे, आज जरा होईल, कारण आज सुट्टी ना, आता आज उद्या.
काय काय बनवता तुम्ही?
पापड सर्व प्रकारचे, बॅगा, सगळ्या प्रकारच्या लहान पासून बॅग आहेत. आपला स्वतःच आपण घरी स्वतः तयार करतो.
इथं पुढे या जाऊया आणखीन. खूप वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत इथं. इथं ग्राहक पण खरेदी करायला आहेत बघा, दाखवा इकडं. इथं बघा, हे जे स्टॉल लागलेलं आहे इथं ग्राहक सुद्धा आलेले आहेत आता. का रे भैया, अरे रुसतो काय? काय नाव आहे तुझं?
सिद्धेश.
का तसं पळतो?
नाही.
काय घेतलं इथं?
काय नाही, आमचं इथं आहे भाकरीचं.
भाकरीचं स्टॉल आहे का? अरे बाप, दाखव बरं मग ते दाखव की मग. चटणी भाकर आहे का? हे स्टॉल आहे बघा, हे मुलांना लावलंय. कसं आहे हे, काय कसं विकतो हे?
हे छटाक आहे 20 रुपये.
आणि हे भाकरीचं?
ही भाकरी बाजरीचे 4.
कितीला?
40 रुपये.
10 रुपयाला एक भाकर.
हां.
आणि ही 5 आहेत.
5 आहेत ह्याच्यात.
मग काय ऑफर देणार का नाही मग?
घ्या की.
हां, किती किती देणार ऑफर?
40 रुपयाला
अरे <laughs> बघा मुलगा भारी आहे बरं का. ठीक आहे, घेऊ तुझं येतं ना आम्ही. बघा इथं भाकरीचं पण स्टॉल आहे, वेगवेगळे स्टॉल आहे तिथं. आपण काय खरेदी करता?
काय तूप बघायला होतो, तूप बघायसाठी आलो होतो.
काय वाटतं बरं हे सगळं तुम्ही वातावरण?
छान केलं, मस्त एकदम. उस्मानाबादच्या लोकांना, बचत गटांना एक थोडंसं एक प्लॅटफॉर्म दिला.
काय नाव आहे तुमचं?
राजेश कदम.
हो, कसा प्रतिसाद कसा मिळतो?
खूप छान आहे सर, छान आहे. आणि माझं हे सध्या नवीन लॉन्च झाले तुकामाई गाईचे तूप, प्युअर तूप आहे, गाईचं तूप आहे. सध्या स्टार्टिंग आहे आपली.
कुठले तुम्ही?
मी आहे लातूरची. सध्या माझा मुलगा शाहूला शिकायला आहे. मी इथलीच आहे, ठाकरे इथलं आडनाव आहे माझं माहेरचं, मी इथलीच आहे. पण आता सध्या मी लातूरला असल्यामुळे आता इथे सध्या लॉन्च करण्यासाठी आले मी हे.
बरं.
बघा इथं महिलांनी खूप दुकानं लावले आहेत. इथं पण आहे आणखीन मनुके आहेत. इथं काय लिहिलेलं आहे? समृद्धी महिला गृह उद्योग. हे शीतल हेमंत इंदापूरकर आपण आहेत का? बरं. सर्व प्रकारचे मसाले, लोणचे, चटणी, पापड, पौष्टिक लाडू असे वेगवेगळे जे काही पदार्थ असतात ना त्याची दुकानं लागलेली आहेत इथं. ह्याच्यामध्ये काय
हुरडा आहे सध्या, सीझन हुरड्याचं आहे, त्याच्यामुळे.
हुरडा पण आहे का? अरे वा. हां सांगा.
जसं वातावरण जसं सीझन असेल तसं आपल्या समृद्धी महिला गृहोद्योगमध्ये सर्व प्रोडक्ट मिळतात. माझं MIDCमध्ये प्रोडक्शन आहे.
कुठल्या MIDCत?
धाराशिव MIDCमध्ये माझं प्रोडक्शन आहे समृद्धी महिला गृहोद्योग या नावाने.
इंदापूर कोणतं इथलं वाशीजवळचं का?
हा, वाशीजवळचं इंदापूर आहे, पण मी प्रॉपर आता इथं स्थायिक झाले, 35 वर्ष झाले सासू सासरे असल्यामुळे.
बरं.
पण माझ्याकडे मी लॉकडाऊनच्या नंतरनं लाडूपासून मी माझी सुरुवात केली होती. आज 80 प्रोडक्ट तयार होतात आणि ग्राहकांची पसंती पण खूप छान आहे माझ्या गृहउद्योगाला. आणि मी कोणत्याच सीझनमध्ये कोणत्याच ह्याला कमी पडणार नाही, मी असं माझं नियोजन असते. आता आता लग्न सराई असल्यामुळे सगळं माझ्याकडे इथे माझ्याकडे 50 प्रकारचे पापड आहेत, हातशेवाई आहे, असे 6 हो, 50 प्रकारचे पापड आहेत, 20 प्रकारचे उपवासाचे पापड आहेत व इतर प्रकारचे 30 प्रकारचे, असे 50 प्रकारचे पापड आहेत.
काय काय बनवता तुम्ही? काय हे काय काय बनवलं इथं तुम्ही? पापडचे प्रकार 50.
20 प्रकारचे लोणचे आहेत आपल्याकडे, कारलं लोणचं, आवळा लोणचं, मेथी लोणचं, अशा अनेक डायबिटीजवर सुद्धा उपायकारक असे लोणचे आहेत. चटण्या आहेत, जवस चटणी आहे, कारळाची चटणी आहे, लसूण चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे चटण्या आहेत.
हे बघितल्यावर आमच्या तोंडाला पाणी सुटायला लागलं बघा. इतकं भारी बनवलं मॅडम, इथं वास येत होतं अक्षरशः. खूप भारी स्टॉल आहे, तुम्ही नक्की या इथं. उस्मानाबाद धाराशिव शहरातलं हे लेडीज क्लबचं ठिकाण आहे आणि इथं खूप भारी भारी स्टॉल लावलेत. तुम्ही नक्की या ठिकाणी या. ज्या काही आपल्या घरामध्ये वस्तू असतात ना त्या त्यांचे इथं स्टॉल लागलेत. वेगवेगळे साहित्य आहेत, कपड्याचे दुकान आहेत, छोट्या मुलांचं आहे, खाण्यासाठी सुद्धा पलीकडे हॉटेलसुद्धा लागलेले आहेत. जिल्ह्यात जे प्रसिद्ध हॉटेल आहेत ते सुद्धा इथं पुढं आहेत. आपण तिकडे जाणार आहेत, पण नेमकं आता काय लागलं इथं स्टॉल आहेत भरपूर वेगवेगळे लावलेले आहेत. जे काही घरामध्ये साहित्य असतं ना ते काय आहे काय कशाचं?
खोबऱ्याची वडी आहे.
हां बरं, काय नाव तुमचं?
खोबऱ्याची वडी. वर्षा कदम.
बरं, काय कसा वाटतं प्रतिसाद वगैरे कसा मिळतो?
चांगला आहे प्रसिद्ध प्रतिसाद.
हे सगळं घरी तयार करता तुम्ही?
हो, घरी बनवते.
बरं. बघा हातानं बनवलेले नॅचरल पदार्थाचे जे दुकानं इथं खूप मोठे लागलेत. 175 दुकानं त्याच्यावर आहेत. लेडीज क्लब या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. हिरकणी महोत्सव सुरू आहे आणि इथं वेगवेगळे साहित्य पदार्थ तुम्हाला घरामध्ये वापरण्यासाठी, खाण्यासाठी इथं मोठ्या प्रमाणात दुकान लागलेले आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या. आणखीन आपण पुढे जाऊया. इथं काही महिला पण आलेल्या आहेत आणखीन. काय नाव तुमचं?
माझं नाव संजीवनी सुरवसे.
बरं, कुठून आले तुम्ही?
उस्मानाबादमध्येच राहते मी.
बरं
शाळेवरती जॉब करते, TPS शाळेवरती.
बरं बरं. कसं वाटतं इथं हे एकंदरीत हे स्टॉल हे ते पाहिले तुम्ही?
म्हणजे खूप छान आहे. म्हणजे उस्मानाबादमध्ये हा माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच लागलेला आहे असा स्टॉल. आणि हे जे काही संकल्पना आहे ती खूप छान आहे. त्यातून म्हणजे महिलांना बरंचसं काही पाहायला मिळेल बाबा.
अच्छा, कोणाची संकल्पना आहे?
<laughs> अर्चनाताई पाटील.
होय, काय सांगाल, काय नाव तुमचं?
मी मेघा सोनवणे.
बरं, काय वाटलं एकंदरीत?
खूप छान वाटलं.
इकडं कुठे गेलते तुम्ही?
इकडे नाही गेलेलो आम्ही, पाहतोय सध्या पाठीमागच्या स्टॉलमध्ये.
हां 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 तेच. हां,
खूप छान वाटतंय, महिलांना प्रोत्साहन देणारं आहे.
बरं.
नाईस.
काय तुम्ही पहिल्यांदाच आले इथं?
हां, फर्स्ट टाइमच आलोत आम्ही.
आणखीन काय पुढे येऊ आपण? इकडे स्टॉल इथं पण लागलेला आहे. इथं दुकान आहे यांचं लागलेलं. काय नाव तुमचं?
माझं नाव संगीता धारूरकर, श्रीजी कलेक्शन.
बरं. काय कसा प्रतिसाद मिळतो इथं आता हे?
प्रतिसाद माझी फर्स्ट टाईमच आहे. मला प्रतिसाद खूप छान भेटला काल. काल पहिलाच दिवस होता तर माझी 5,000ची विक्री झाली.
अच्छा, हिरकणी महोत्सवाबद्दल काय वाटतं आता?
हिरकणी महोत्सवाबद्दल खूप छान आहे. हिरकणी महोत्सव मॅडमनी खूप छान हे केलेलं आहे, ऑर्गनाईज केलेलं आहे आणि खूप दिवसापासून मी ऐकत होते पण कधी अनुभव घेतला नव्हता. फर्स्ट टाईम अनुभव घेतला, खूप छान अनुभव आहे माझा आणि असंच दरवर्षी मॅडमनी ठेवावं आणि प्रत्येक वेळेला मला असंच सहभाग घेता यावा अशी माझी इच्छा आहे.
इथं लेडीज क्लबच्या पदाधिकारी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी थेट आता प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता इथं आपल्यासोबत लेडीज क्लबच्या कोषाध्यक्ष आहेत आपल्यासोबत. तुम्ही इथं आता जे हे नियोजन केलेलं आहे, किती स्टॉल आहेत एकंदरीत, कसा म्हणजे प्रतिसाद कसा मिळतो इथं आता?
मी नंदाताई पुनगडे, लेडीज क्लबचे कोषाध्यक्ष आणि माननीय सुवर्चनाताई पाटील या लेडीज क्लबच्या 2006मध्ये अध्यक्षपदाची धुरा त्यांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतली. आम्ही त्यांच्यासोबतच या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये काम करतो. महिलांचा या ठिकाणी जसा लातूरला शिक्षणाचा पॅटर्न आहे तसं उस्मानाबाद जिल्ह्यातील महिलांसाठी महिलांचा पॅटर्न निर्माण व्हावा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये महिला सक्षम व्हाव्या हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी लेडीज क्लबमध्ये वेगवेगळे कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतात. या कार्यक्रमाला तुळजापूरचे आमदार आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचं अनमोल असं मार्गदर्शन आणि सहकार्य आम्हाला नक्कीच असतं आणि त्यामुळेच हे कार्यक्रम आमचे खूप मोठमोठे यशस्वी होतात. आज लेडीज क्लबच्या या ग्राउंडवरती 5 जानेवारी ते 10 जानेवारी असे 5 दिवस भरगच्च कार्यक्रम आहेत आणि या लेडीज क्लबच्या ह्याच्यामध्ये दररोज संध्याकाळी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. जवळपास 175 ते 80 स्टॉल या ठिकाणी बुक झालेले आहेत. अनेक महिला अजूनही आमच्याकडे विचारणा करतायत की आम्हाला स्टॉल पाहिजे आहे. एक वर्षी स्टार्टिंगला ज्यावेळेस आम्ही हिरकणी महोत्सव चालू केला त्यावेळेस आम्हाला अक्षर जवळपास आता हिरकणी महोत्सवचा आहे 10-15 वर्षापासून ही महोत्सव चालू आहे.
किती वर्ष हिरकणी महोत्सवाचं आहे?
उस्मानाबाद जिल्ह्यातील, धाराशिव जिल्ह्यातील महिलांना आपल्या उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी आणि म्हणून त्यासाठी या ठिकाणी असा उद्देश या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून आयोजित करतोय. लाखोची उलाढाल महिला या ठिकाणी करतात. आत्ता मी एक दोन साधं भजे विकणाऱ्या व्यक्तीला विचारले की काल तुमची किती विक्री झाली ताई, तर त्यांनी मला सांगितलं की माझी काल 2000 रुपये भजेची विक्री झाली. एक लेडीज ग्रामीण भागातली.
असं लाखो करोडो रुपयाचा या ठिकाणी उलाढाल होत असणारा हा हिरकणी महोत्सव आहे. आणि स्टार्टिंगला ज्यावेळेस ही संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आली अर्चनाताईच्या, त्यावेळेस त्यांनी स्वतः खूप कष्ट घेतली आणि महिलांना मार्केट दाखवलं जाऊन. त्यांनी भीमथडीला 300-300 महिला, 4-4 5-5 गाड्या भरून महिला नेऊन तिथल्या महिला कसा बोलतात, कशा वागतात, कसं ग्राहकाशी संवाद साधतात, आपल्या वस्तूची मांडणी कशी करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी महिलांना वारंवार दाखवून परत या ठिकाणी या लेडीज क्लबच्या भव्य अशा ग्राउंडवरती.
तुमचं आव्हान काय असेल इथे येणाऱ्या ग्राहकांना, दुकानाला?
आता येणाऱ्या ग्राहकांना तर आव्हान आहे आणि जे अजून आलेले नाहीत, धाराशिव जिल्ह्यातील तमाम माझ्या महिला भगिनींना आव्हान आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घ्या. या ठिकाणी खाण्यापिण्याची सुद्धा रेलचेल आहे, खरेदीची रेलचेल आहे. संक्रांतीचा सण आलेला आहे जवळ आणि त्यामुळे संक्रांतीला लुटण्यासाठी ज्या महिलांना वस्तू लागतात त्याची सुद्धा या ठिकाणी दुकानं आहेत. आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषधाची दुकानं आहेत, रेडीमेडचे दुकानं आहेत आणि खाद्यपदार्थाची तर रेलचेल आहे. जे खवय्ये आहेत त्यांना माझं आव्हान आहे की आपण येऊन या ठिकाणी आस्वाद घेऊन महिलांचा जो आनंद आहे आणि महिलांचा जो उत्साह आहे तो त्यांचा द्विगुणित करण्याचं काम आपण धाराशिव जिल्ह्यातील जनतेने करावं आणि असंच वाढता जो प्रतिसाद आहे तो असाच कायम आमच्याकडे राहील. धन्यवाद.
बघा, इथं लेडीज क्लबच्या माध्यमातून आता हिरकणी महोत्सव साजरा केला जातोय 2023. या ठिकाणी हे 2023 संपलं, 2024ला सुरुवात झालेली आहे आणि 2024मध्ये हिरकणी महोत्सव इथं सुरू झालेला आहे. आज दुसरा दिवस आहे. इथं 175च्या वर स्टॉलसुद्धा लागलेले आहेत. वेगवेगळ्या जे काही वस्तू असतात त्या वस्तू खरेदी करण्यासाठी इथं नागरिकाची सुद्धा खूप गर्दी झालेली आहे. इथं मी तुम्हाला आता लेडीज क्लबच्या पदाधिकारी होत्या नंदाताई पुनकुडे, त्यांची तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. काही नागरिक होते, काही दुकानदार होते, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. विषय वेगळा आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये हे 2024 हिरकणी महोत्सव खूप मोठा होणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या. कॅमेरामॅन खंडू होबळसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.